नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. पोलीस प्रशासन नांदुरा द्वारा सर्व नागरिकांना जाहीर महत्त्वपूर्ण सूचना. ज्यावेळेस आपत्कालीन घटने संबंधाने सायरन वाजेल, त्यावेळेस उंच बिल्डिंगमध्ये राहणारे व्यक्तींनी तात्काळ खाली येऊन तळघराचा आश्रय घ्यावा किंवा टेबल खाली अथवा ज्या ठिकाणी आपल्या शरीराला इजा होणार नाही अशा सुरक्षित ठिकाणी संपूर्ण बॉडी फोल्ड करून बसावे. खिडक्या, दरवाज्यामध्ये उभे राहू नये. भूकंपाचे वेळेस किंवा इतर आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सुरक्षित राहणेकरिता ज्याप्रमाणे उपाययोजना करतो त्याप्रमाणे उपाय करावेत. प्राथमिक उपचाराची किट प्रत्येकांनी घरामध्ये ठेवावी. कोणी फ्रॅक्चर अथवा जखमी झाल्यास तात्काळ इतर वैद्यकीय मदत मिळेपर्यंत उपचार करावा. पिण्याचे पाणी, वापराचे पाणी साठवणूक करून ठेवावे. पाण्याचा वापर काळजीपूर्वक करावा. रात्रीच्या वेळेस सायरन वाजल्यास तात्काळ आपले घर, दुकान या ठिकाणी असलेले सर्व लाईट बंद करावेत व विद्युत उपकरणे बंद करावेत. आगीच्या ठिकाणी किंवा जखमी व्यक्ती असलेल्या ठिकाणी तात्काळ अग्निशामक दलाचे वाहन व रुग्णवाहिका पोहोचणे व निघून जाणे याकरिता सर्व सार्वजनिक रहदारीचे मार्ग मोकळे ठेवावे, जेणेकरून अग्निशामक व रुग्णवाहिका या वाहनांना रस्त्यात अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. नागरिकांना घाबरून न जाता एकतेचे दर्शन घडवावे. एकता आणि अखंडता कायम ठेवावी. आपल्या एकतेची आज देशाला गरज आहे. प्रत्येक नागरिकांनी आपले आधार कार्ड किंवा इतर कोणतेही ओळखपत्र आपले खिशात सोबत बाळगावे. कोणतीही प्रकारची आक्षेपार्ह बाब निदर्शनास आल्यास तात्काळी डायल 112वर कॉल करून पोलिसांना कळवावे. कोणत्याही अफवांना बळी पडू नये किंवा कोणी अफवा पसरवत असेल तर त्याची तात्काळ पोलीस स्टेशन नांदुरा येथे तक्रार द्यावी. सोशल मीडियाद्वारे पसरविण्यात येत असलेल्या अफवेला लाईक, कमेंट किंवा शेअर करू नये. तसेच यानंतर सोशल मीडियावरून भारतीय सैन्याला आर्थिक मदत करण्याकरिता काही लिंक्स, स्कॅनर किंवा बँक डिटेल्स पाठवून फसवणूक होण्याची दाट शक्यता असल्याने कोणासही पैसे वगैरे पाठवू नका. भावनिक होऊन कोणतेही चुकीचे कृत्य करू नये. काही अडचण अथवा प्रश्न असल्यास पोलीस स्टेशन नांदुरा अथवा तहसील कार्यालयातून खात्री करावी. श्री विलास पाटील, पोलीस स्टेशन निरीक्षक, नांदुरा जी. बुलढाणा पोलीस स्टेशन, नांदुरा जी. बुलढाणा.